Namaskar, Sridevi Kitchen Pratibha's रेसिपीमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत बेसन आम्लेट. नेहमी आपण बेसन पोळी, बेसन धिरडी बनवतो, कांदा टोमॅटो घालत नाही किंवा कांदा टोमॅटो घातल्यावर बेसन पोळी तुटूही शकते. पण आज आपण पाहिजे तेवढी पातळसर आणि कांदा टोमॅटो घालून मस्त असं आमलेटसारखी ही बेसन पोळी बनवणार आहोत. शाकाहारी लोकांसाठी हे आमलेट फार उपयुक्त आहे. सुरुवात करूया. तर बेसन आमलेट बनवण्यासाठी इथे मी कांदा घेतला आहे एक मध्यम आकाराचा, त्यानंतर घेतले दोन हिरवी मिरची, मूठभर अशी कोथिंबीर आणि एक टोमॅटो. आता कांदा, हिरवी मिरची, टोमॅटो, कोथिंबीर चिरून घेऊयात. कांद्याची वरची साल काढून घेऊयात. जुनं असेल तर त्याला फार काळं असतं म्हणून थोडं धुवून पुसून घेऊयात. कांद्याचा वरचा कडक भाग काढून घेतला आणि जमेल तेवढा बारीक असा हा कांदा चिरून घ्यायचा. शक्य होईल तेवढा बारीक कांदा चिरायचा. थोडा जाडसरही राहिला तरीही चालेल, तरीसुद्धा आमलेट हे तुटत नाही किंवा जाडीही याला मस्त पडते. आता मिरचीसुद्धा इथे जमेल तेवढी बारीक अशी चिरून घेतली किंवा लहान मुलं खात असतील तर तुम्ही हिरवी मिरची ठेचूनही घेऊ शकता. त्यानंतर इथे खोलगट भांडं घेतलं, यात घालूया एक वाटी एवढं चणा डाळीचं पीठ, अलगद हाताने भरलेलं एक वाटी बेसन पीठ घेतलं. एक वाटी बेसनासाठी मी इथे एक मध्यम आकाराचा कांदा, दोन हिरवी मिरची, एक मध्यम आकाराचा टोमॅटो घेतला. कांदा थोडासा जास्त घातला तरीसुद्धा हे आमलेट अजूनच छान लागतं, म्हणून थोडाफार कांदा वाढवू शकता. त्यानंतर आता चवीनुसार मीठ घालून घेतलं, एक पाव चमचा एवढी लाल मिरची पावडर, अगदी चिमूट दोन चिमूट हळद. आता कोरडंच हे अगोदर सर्व मिक्स करून घेऊयात, म्हणजे बेसनात अजिबात गाठीही राहत नाही. त्यानंतर आता यात घालूया थोडं थोडं करून पाणी. ज्या वाटीने आपण बेसन मोजून घेतलं त्याच वाटीने मी इथे एक वाटी एवढं पाणी घातलं आणि बरोबर एक वाटी पाणी इथे पुरेसं होईल किंवा थोडंफार कमी अधिक होऊ शकतं, पण एक वाटी पाण्यात बेसन बरोबर भिजलं जातं. आता हे थोडंसं पाणी घालून इथे सर्व हे फेटून घेतलं. त्यानंतर आता अजून थोडं पाणी घालूयात, हे अजून घट्टसरच आहे. आपण इथे एक वाटी बेसन पीठ आणि एक वाटी पाणी घेतलं आहे, तर एक वाटीतलं मी सर्व पाणी यात मिक्स केलं. अगदी एकाच चमचा पाणी शिल्लक ठेवलं, तेही पाणी यात ॲड केलं आणि वरून दोन चमचे पाणी. तर असं एक वाटी बेसनासाठी एक वाटी पाणी यात मिक्स करायचं, बरोबर असं आमलेट होतं, जास्त घट्टही नाही, जास्त पातळसरही नाही. वरून अजून मी दोन चमचे पाणी घालून चांगलं हे फेटून घेतलं. नवशिके असाल तर तुम्ही एक वाटी बेसन एक वाटी पाणी घेऊ शकता. बेसन पीठ मात्र अलगद हाताने भरलेलं असावं, म्हणजे एक वाटी पाणी पुरेसं असतं. गच्च भरून घेत असाल तर दीड ते पावणे दोन वाटी पाणी लागू शकतं, पण थोडं थोडं करूनच यात पाणी मिक्स करायचं. आता यात मी चिरून घेतलेली हिरवी मिरची, चिरून घेतलेला कांदा, टोमॅटो घातला. त्यानंतर अर्धा चमचा हातावर चोळून घेतलेला ओवा घालूयात आणि त्याचबरोबर बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा आताच मिक्स करून घेऊयात आणि चांगलं हे मिसळून घेऊयात.
हा बेसनाचा गोळ तुम्ही जर थोडासा घट्टसर ठेवला असेल तर अजून थोडासा बारीक चिरलेला कांदा वाढवू शकता. जेवढा जास्त कांदा घातला तेवढं हे मस्त असं लागतं. आता गॅसवर मी तवा ठेवून घेतला. यात पोहे खाण्याचा अर्धा ते एक चमचा एवढे तेल घालून घेतले आणि तेल सर्व बाजूने असं उलथाण्याने आपण पसरवून घेऊयात. तवा चांगला गरम झाल्यानंतर गॅस मध्यम ते मंद आचेवर करायचा. तवा चांगला गरम झाला म्हणजे आपण तव्यावर टाकलेलं तेलही थोडंसं लालसर झालं. आता इथे आमलेट घालूयात. नवशिक्यांसाठी सांगते, पहिला आमलेट असेल तर थोडंसं लहानसं घालायचं. तर हे पहा, म्हणजे तवा कसा गरम झाला आहे तेही आपल्याला कळतं. जास्त करपवायचं नाही, तर आपण पाहिजे तेवढं असं गोलसर इथे फिरवून घेतलं. कडाने थोडंसं तेल सोडूयात. तेल थोडंसं जास्त लागतं पण खायला मात्र हे आमलेट फार टेस्टी असं लागतं. आता उलट करून घेऊयात. तर हे पहा किती मस्त असा रंगही सुरेख आला आहे आणि मस्त असं हे आमलेट भाजलं गेलं आहे. याला मस्त बेसन पोळीसारखी धिरड्यासारखी जाळीही आली आहे. आपण कांदा टोमॅटो हिरवी मिरची घातली तरीसुद्धा अजिबात तुटलं नाही. दोघंही बाजूने आवडीनुसार तेल घालूयात आणि आवडीप्रमाणे तेल घालून उलटपालट करून मस्त असं खमंग भाजून घेऊयात आणि काढून घेऊयात. आता दुसरीही आमलेट दाखवते. तर त्याच पद्धतीने थोडंसं तेल घालायचं आणि तेल घालून पुन्हा असं पळीभर हा घोळ घ्यायचा आणि थोडंसं अंतरावर सोडून, म्हणजे गोलाकारही चांगला येतो. आणि पळीनेच हे थोडंसं फिरवून घेऊयात. कांदा टोमॅटो घातल्यामुळे एवढा गोलाकार येत नाही, पण थोडंसं पसरवून घ्यायचं. कडाने थोडंसं तेल सोडून घेतलं आहे आणि आता ही हेही आमलेट पलट करून घेऊयात. तर किती छान रंग आला आहे तुम्ही पाहू शकता आणि पातळसर असे हे आमलेट झालं आहे. दोघंही बाजूने तेल उलट पालट करून मस्त असं खमंग हे भाजून घ्यायचे आणि उलट बाजूने मस्त असा रंग सुरेख आला आहे. यावर मिरची टोमॅटोही उठून दिसत आहे, तुम्ही पाहू शकता. आणि चांगलं खमंग भाजल्यानंतर आता काढून घेऊयात. टेस्टी असे हे आमलेट तयार होतात. तुम्हाला वाटत असेल की खूप तेल लागतं, तर इथे आपण एक बिना तेलाचं सुद्धा आमलेट घालूयात. तर अजिबात मी आता सुरुवातीला तव्यावर तेल घातले नाही, तरीसुद्धा मस्त असे हे आमलेट निघतात. सर्व बाजूने असं हे पसरवून घ्यायचं. जिथे कमी वाटत असेल तिथे थोडासा बेसनाचा घोळ घालून एकसारखं हे पसरवून घेतलं. आता इथे मी कुठेही तेल घालणार नाही आहे, उलट करूयात.
तर हे पाकाळाने अजिबात तेल नाही घातलं तरीसुद्धा मस्त असं हे उलट बाजूनेही भाजल्या गेलं आणि मस्त असे हे आमलेट निघालं. उलट पालट करून मध्यम ते मंद आचेवर दोघंही बाजूने खमंग भाजूयात आणि काढून घेऊयात. कांदा टोमॅटोही मस्त या आमलेटवर उठून दिसत आहेत. एका वाटीमध्ये जवळपास माझे पाच ते सहा एवढे आमलेट तयार झाले. तुम्ही पाहू शकता, दिसायलाही छान दिसतात, तेवढेच खायलासुद्धा फार टेस्टी असे लागतात. आपण नेहमी बेसन पोळी बनवतो तर कांदा चिरून नाही घालत, मीठ हळद मसाले घालून असेच हे बनवतो, म्हणून जाळीदार असे आणि पातळसर होतो. आपण इथे कांदा टोमॅटो घातल्यावरही किती पातळसर असे हे झाले आहेत. दोघंही बाजूने मस्त भाजले गेले आहेत आणि कांदा टोमॅटोसुद्धा अजिबात निघाले नाहीत बाहेर, यावरच छान उठून दिसत आहेत. तुम्ही मुलांच्या टिफिनसाठी चपातीमध्येही रोल करून देऊ शकता. अगदी सोपी आणि झटपट अशी सकाळच्या नाश्त्यासाठी मस्त असे हे बेसन आमलेट होतात. शेजवान चटणीसोबत, टोमॅटो सॉससोबतही खाऊ शकता किंवा असेही हे फार टेस्टी असे लागतात. एकदा नक्की करून पहा. आपण हातात घेऊन मूठ बंद करतोय तरीसुद्धा हे तुटलं नाही. आवडल्यावर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की सांगा. नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.